नमस्कार मित्रांनो, यूट्यूबवर आपला जो अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नेहमीप्रमाणे वेगळ्या धाटणीचा, वेगळ्या विषयावरचा आजचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, तुम्हाला तुम्ही कधी असं ऐकलं आहे का की एखादी व्यक्ती माकडं पकडण्यात पटाईत असेल किंवा माकडं पकडणं हा त्या व्यक्तीचा हातखंडा असेल, असं कधी तुमच्या वाचनात, पाहण्यात, ऐकण्यात आलं आहे का? आलं असेल किंवा नसेल तरी मी तुम्हाला अशा एका व्यक्तीची माहिती आज सांगणार आहे की ज्या व्यक्तीने माकडं पकडणं आणि त्यांना जंगलात सोडून देणं, त्यांच्या आदिवासामध्ये त्यांना मुक्त करणं यात हातखंडा मिळवलेला आहे. होय, समाधान गिरी असं त्या व्यक्तीचं नाव आहे. आता समाधान गिरी यांना हे काम कसं काय आवडू लागलं किंवा त्यांच्याकडे हे काम कसं काय आलं, तर समाधान गिरी यांचे आजोबा देवगिरी हे पुजारी होते आणि मंदिर परिसरात माकडांचा उच्छाद मांडल्यानंतर त्यांनी या माकडांना पकडून जंगलात सोडायचं काम केलं होतं. तोच वारसा वडील सोमीनाथ यांनी जपला आणि तोच आत्ता समाधान यांच्याकडे आलेला आहे. आता माकड पकडणं हे सोपं काम नसतं. तीस ते चाळीस माकडांचा कळप असतो आणि माकडं शहरवस्तीत का येतात? कारण जंगलांवर माणसाचं अतिक्रमण वाढलेलं आहे, जंगलामध्ये माणसांचा हस्तक्षेप वाढलेला आहे, जंगल कटाई होती आहे, वनांचा नाश केला जातोय. माकडांना लागणारं जे नैसर्गिक अन्न आहे, कच्ची पक्की फळं असतील, झाडांचा पाला असेल, आणखी काय असेल, ते कमी होऊ लागल्यावर माकडं शहरवस्तीकडं येणार नाही तर कुठे जाणार? फळं असतील, फुलं असतील, झाडाची साल असेल, कोवळा पाला असेल, हा उपलब्ध झाला नाही तर माकडं खाद्याच्या शोधात, पाण्याच्या शोधात शहराकडे येतात. आता ह्या माकडांना पकडण्यामध्ये समाधान गिरी यांनी कौशल्य प्राप्त केलं असल्यामुळे त्यांना अनेक ठिकाणी मागणी वाढलेली आहे. आणि हे जे समाधान गिरी आहे ते छत्रपती संभाजीनगर येथील सिल्लोड तालुक्यातील आहे आणि त्यांचं हे काम महत्त्वपूर्ण का आहे, कारण माकडांच्या उच्छादामुळे फळबागा असतील, शेतातील जे उभं पीक असेल ते माकडं ओरबाडतात, खातात, नासधूस करतात आणि त्याची वनविभागाकडून मिळणारी भरपाई अत्यंत तुटपुंजी असते. त्यामुळे शेतकऱ्याचं सगळ्यात मोठं नुकसान ह्या माकडांच्या टोळीमुळे होतं. आता हे जी माकडं आहे ह्या माकडांना मराठवाडा असेल, कोकण असेल, त्या त्या ठिकाणी पकडण्यासाठी हे समाधान गिरी जातात आणि त्याप्रमाणे त्यांना मानधनसुद्धा मिळतं. तथापि शेतकऱ्यांचं जे नुकसान होतं त्याच्यात शेतकऱ्याला मानधन मिळत नाही. आता समाधान गिरी यांनी अठ्ठावीसशे तीन हजार गावातून आत्तापर्यंत चार लाख माकडे पकडून त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात म्हणजे जंगलात सोडण्याचं काम केलेलं आहे. आता जंगलामध्ये जी जीव साखळी असते, एकमेकावर अवलंबून असणारे जीव म्हणजे शाकाहारी प्राणी असतील, मांसाहारी प्राणी असतील, त्याच्यातलं संतुलन ढासळलं की ते शहराकडे येतात. आता समाधान गिरी यांनी माकडांच्या सवयींचा अभ्यास करून त्यांना खाण्यात म्हणा किंवा त्यांना त्यांच्या वर्तनावर भाष्य करून किंवा देहबोलीतून त्यांना आकर्षित करून, त्यांना बुजवून, त्यांना त्या सापळ्यामध्ये आणून त्यांना त्या सापळ्यामध्ये बंदिस्त करायचं जे कसब प्राप्त केलेलं आहे, त्या कसबाचं महत्त्व ओळखून त्यांना मा माजी राज्यपाल असतील आपले महाराष्ट्राचे रमेश बैस यांनी छत्तीसगड येथील त्यांच्या शेतातील माकडं पकडण्यासाठी बोलवलं होतं. त्याच्यानंतर आपल्या राज्यातील वीरेंद्र जगताप असतील, उदय सामंत, राजेश टोपे, अर्जुन खोतकर, रावसाहेब दानवे, श्वेता महाले या म आमदार महोदयांनीसुद्धा त्यांच्या शेतातील माकडं पकडण्यासाठी त्यांना बोलवलेलं होतं. तेव्हा असं हे माकडांना पकडणारे, त्यांना शेत त्यांना त्या शेताच्या परिसरातून दूर घेऊन जाऊन जंगलात सोडणारे समाधान गिरी यांचं हे कौशल्य आपण कौतुक करायला हवं. शेतकरी मित्र असं त्यांना म्हणायला हवं आणि माकड मित्र असं सुद्धा म्हणायला हवं किंवा माकडां माकडांनी त्रास दिला तर त्यांच्यावर हल्ले होऊ शकतात, माकडांचा जीव जाऊ शकतो, लोकं त्यांना पकडून त्यांना यातना देऊ शकतात, काय त्यांना जखमी करू शकतात. हे सगळं टाळलं जातं. माकडं सुरक्षित परत जंगलात जातात आणि शेतकऱ्याची पीक असतील, फळबागा असतील त्या सुरक्षित राहतात. त्यामुळे ते माकड आणि आपलं समाज याच्यातला दुवा म्हणून काम करतायत. म्हणजे ते वनमित्रही आहेत आणि ते समाजमित्रही आहेत. अशा या समाधानगिरींचं आपण कौतुक करूया. त्यांनी वेगळ्या वाटेवर जाणारी ही जी कामगिरी केलेली आहे ती अनवट वाटेवरची आहे, म्हणून आपण आज त्यांचा हा विषय घेतलेला आहे. तुम्हाला हा विषय कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि हा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अनेक लोकांकडे हा चॅनल पाठवा, शिफारस करा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, वंदे मातरम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.